मनीष शिवराज रामचंद्रपासून तर प्रत्येक किल्ल्याचं नाव विद्यार्थी स्पष्ट करता येईल काय झालं काय नाही.
हा.
त्याचे मोठं पुस्तक येत होते त्याला ते थोडं येत सगळं मनावर घेऊन तरी चालू आहे सगळी.
हा.
हे थोडं जरा जीर्ण अवस्थेत होतं,
हां,
हा.
कारण की याचा गव्हर्नमेंटचा निधीच नाही भाऊ.
येणार नव्हते, येणार नव्हते.
गव्हर्नमेंटचा निधी कशाचा आहे?
हा.
कपड्याचा. तो कोणाचं नाव नाही, दुकानदाराचा. बुटाचा निधी देतो तो दुकानदाराचं नाव नाही.
कपडे अजून आले नाही यावर्षी.
यंदा तर आले पुऱ्या
झालंच
कापड दुकान आहे ना.
महाराष्ट्रात
झाले आले मला.
आणि एवढाही नंबर आहे, पण तो नुसतं नावाला आहे.
हा.
7-8 वर्षात एक रुपया नाही देत.
हे जालन्यातलं पहिलं शिबिर आलेलं आहे. जालन्यातलं पहिलं संविधान झालं. त्याच्यामध्ये जसं आपल्याला प्रश्नमंजुषा होती ना जिल्हा स्तरावर, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न संविधानावरचे असतात.
हा. हा. बरोबर.
संविधानाची ओळख कुठे पोरांना व्यवस्थित ही रोज रोज डोळ्या नजरेसमोर आल्यामुळं, त्या संपर्कात राहिल्यामुळं पोरांची
यावर्षी चालू केलं आपण हा.
हा, आता
उत्सुकता वाढून जाते की अरे
हा.
आणि सुविधा एवढी आता आता शिक्षक लोक बी व्यवस्थित, म्हणजे मटेरियल लय मोठे.
हा. हा, बरोबर. आणि आणि काय राहतं सगळे सारखं म्हणजे मन लागूनच काम करावं सगळे रोज.
आणि इतक्या कमी वेळेत झटपट उभं राहिलं की कलरिंग वगैरे सर्व काही म्हणजे बाकी होत नाही.
हा.
रातच्या 11-11 वाजेपर्यंत काम चालू आहे.
बरोबर.
त्याला म्हणजे एकदम धडक्यानं चालू केलेलं आहे.
ते जे काम चालू आहे थांबणारच नाही आता. चालू राहणार 10 10 वाजले.
संविधान व्हायचा अगोदर याच्या 11 प्रती ना वेगवेगळ्या ठिकाणी वापर झालेल्या आहे. त्याला सोन्याचा गोदाम असलेला तो मुद्रित प्रती आकार भारत देशात जेव्हा मुंबईला झालं त्याचं एक मॉडेल म्हणून आपण पहिलं एक ठेवलं.
हा. हा.
त्यानंतर न्यायघटनेपासून तर वेगवेगळ्या राज्यातल्या विशेष लोकांनाच वाटप झालेलं आहे त्यावेळेस.
हा.
त्याचं प्रतीक पण आणि विद्यार्थ्यांना खरोखर संविधान काय हे पण दिसलं पाहिजे.
हा, बरोबर.
कानावर ऐकल्यापेक्षा प्रत्यक्ष जर दिसलं म्हणजे 83% फरक फायदा होतो.
आता मुळे फक्त आपलं डोकं होत नाही शक्यतो.
11% एक डोळा येणार आहे समजा, म्हणजे ऐकून वगैरे हे पाहिलं असतं प्रत्यक्ष.
हा.
मग संविधानातले नेमके नेमके जे काही बाबी आहे विद्यार्थ्याला पेलतील, विद्यार्थ्याला समजल्या पाहिजे, त्याच प्रत्यक्ष केलेल्या आहेत.
हा. बरोबर.
हे म्हणजे बाकीचे 22 परिशिष्ट, पण 395 कलम वगैरे हे वेगळे.
हा.
मग हे नेमकं नेमकं विद्यार्थ्याला कळालं की तो एका कशात पण घुसू शकतो. सांगता येत नाही एखादा इथं म्हणजे दिल्ली हायकोर्टचा न्यायमूर्ती बनू शकतो, सांगता येत नाही.
हो, हो. बरोबर.
एखादा एकच मुद्दा उचलून घेईल की चला मला संविधान समजून घ्यायचं, तर सांगता येत नाही.
हां.
म्हणून जो ज्या विषयात घुसू शकतो त्याला त्याला संधी द्यायची असं सांगतो.
हां. बरोबर.
आम्ही आता हे भाषा करणार आहे वेगळं, भाषा दालन आमचं चालू नाही राहिलं, भाषा दालन गणित दालन वेगळं होऊ शकतो, तर त्यासाठी वेगवेगळं.
हां. हां.
एखादा ऐतिहासिक इतिहासकार बनू शकतो. म्हणजे जेवढ्या विद्यार्थ्याचे कलागुण असतात त्याच्या प्रत्येक कलागुणाला अंग द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याच्या अंगाला त्याला चेतना द्यायची.
हां.
त्या उद्देशाने फक्त ठिणगी, म्हणजे गंजीभर जरी गवत असलं तर तितकं गंजीभर आकडे लागत नाही, एकच आकडे लागते सगळं.
हां. बरोबर.
तर ही सकारात्मक आखाडी की विद्यार्थ्यांनी उभा राहायला पाहिजे.
बरोबर.
आणि ही पिंगळी एका दिवसात नाही दिसत, याला वेळ लागतो.
हां, ते तर आहेच.
जेव्हा तो उभा राहतो ना तेव्हा ती सगळी बांधणी तयार झालेली असते.
बरोबर. चला
पूर्ण इंडियामध्ये शाळा समृद्धी असतात जालना रंगाने फाउंडेशन
हां. हं.
दोनशे.
BS आहे सर
आणि हे पुराण वस्तू इथं असायची, आम्ही आता हरवलो.
बरं.
हे सगळं ऐतिहासिक वस्तूंची जोपासना जे आहे, पुरातत्वीय खातं जे आहे आपल्या भारतामध्ये, पुरातत्वीय अन्वेषण विभाग जो आहे, तर त्याची एक झलक इथून सुरू विद्यार्थ्याला समजावी की काय होतं, कलागुण कसे होते आणि पारंपरिकता काय होती, आरोग्याशी संबंधित कोणत्या बाबी होत्या, आणि नाण्यांची इथं जतन, विशिष्ट वस्तूचं जतन करता आलं पाहिजे.
हां, हां. हं. हां. हां. हं. हां. हां, हां.
तर त्या अनुषंगाने हे विद्यार्थ्याला इथं हे हा आता इथं अजून काही
हे 5 पैसे ते 20 पैशाचं आहे ना?
आपल्याला कळत नाही आता.
नाणे काढले
आपल्याला कळत नाही, आपल्या अगोदरचे 5
<laughs>
पडलं काही.
पैशाच्या अगोदरचे बी नाही.
आणि पृथ्वीचा
5 पैसे कळते ना आपल्याला. 5 पैसे,
हा, 5
हे
10 पैसे.
20 पैसे
कसं आहे, वसुधैव कुटुंबकम,
त्याच्या अगोदरचे
चार
हं.
आपण खंड खंडामध्ये विभागू लागलो, ते सगळं एकच कसं आहे, म्हणजे सगळ्यामधून विविधतेतून एकता दाखवायची, त्या
5 पैसे कळतं. 10 पैसे, 20 पैसे. पोळ्याचे.
ते
हिशोबानं
5 पैसे.
आपल्याला दगडी वीर दगडीचे
विभागलेलं आहे.
हां.
नाही कळत ना, आपल्या आधीची होती.
किती?
यहाँ पे लाल पटकेल म्हातारा.
ही प्रयोगशाळा 7.5 लाखाची प्रयोगशाळा शासनाने पाहिली. अजून साहित्य नवीन आलं पुन्हा.
बरं.
आता याच्यामध्ये जिवंत समजा उदाहरणार्थ हा अर्थवर्म आहे गांडूळ, याचं सगळं विश्लेषण, याचे किती भाग असतात, कोणत्या भागाचं काय काम असतं, गांडूळ किती फुटापर्यंत जमिनीत जातो, जवळजवळ 20 फुटापर्यंत जमिनीत कसा जातो, जमिनीत भुसभुशीतपणा कसा निर्माण करतो, शेतकऱ्याचा मित्र कसा आहे हा, आणि नांगराची आता जी नवीन पद्धती आली शेतीची, नांगरामुळे गांडुळाचं कसं नुकसान होऊ लागलं, शेती बंजर कशी बनू लागली, ते अप्रत्यक्षरित्या त्यांना सांगायला सांगितलं.
हां. हं. हां. हां. हां, बरोबर. हां. हां.
म्हणजे गांडूळ नाही नुसतं चित्र नाही दाखवणार त्याला, याचे वेगळ्या दिशेने घेऊन जाणे त्याला हळूहळू हळू की हा माणसाला कसा हे समजा.
हां.
आता दुसरा घटक समजा इथं आता हा खेकडा आहे, याचे पण जीवनावश्यक भागाची विविधता जी आहे त्या दाखवणं याच्यामध्ये वैविध्य कसं आहे बघा.
हां.
हे मधमाशी, मधमाशी आता वेगवेगळे प्रकार असतात मधमाशीचे, राणी माशी असते, कामकरी माशी असते, मधमाशीमध्ये प्रकार आहेत, त्यांच्या हालचाली वेगळ्या आहेत.
हं. हां.
जेव्हा 8चा आकडा तयार होतो तेव्हा समजून जातं की आपल्याला धोका आहे.
हां.
जेव्हा त्या गोल गोल घुमतात ना तेव्हा समजून घ्यायचं त्या मैत्री भाव आहे त्यांच्यामध्ये.
हां.
तर त्यांचे पण संदेश आहेत, प्राण्यांचे पण संदेश आहेत, पक्ष्यांचे पण संदेश आहेत बोलताना.
हां.
तर हे हा अमिबा आहे, अमिबा हा मायक्रो मिलीमीटरमध्ये याचं हे असतं.
हां.
सूक्ष्मदर्शक यंत्राच्याही काय म्हणजे काही नॅनो पार्टिकलचा एक समजा इतका सूक्ष्म भाग आला तर तो सूक्ष्मदर्शक यंत्र चालू आहेत आपले.
हां.
याच्यामध्ये याचा गटारीतलं जर पाणी टाकलं तर एक थेंब, त्या थेंबाचा काही हिस्सा याच्यावर जर ठेवला काचपट्टीवर, तो जर त्याचा विशिष्ट व्हर्जन उभं करून जर पाहिला तर आमिबा दिसतो.
कंपाऊंड मायक्रोस्कोप. हां.
याचे छदमपात दिसतात कसे कसे, म्हणजे त्याला अवयव नसलेला प्राणी आहे.
हां. आणि
तर हे विद्यार्थ्याला सूक्ष्मापासून स्थूलापर्यंत.
हां.
आपल्याकडे एक व्यक्ती, आपल्या देशामध्ये आपल्या या पृथ्वी तलावर एक माणूस आहे, एक संस्था आहे मुख्य नासा.
हां.
नासामध्ये असं एक शास्त्रज्ञ आहे सध्या, Doctor cooler.
हां.
Doctor कुलरचं असं काम चालू आहे सध्या की डॉक्टर कुलरला काही शास्त्रज्ञांनी प्रश्न विचारला, काही प्रॉब्लेम आहे का? तो म्हणतो काही मोठा प्रॉब्लेम नाही मला. तर त्याला दोन चार वेळेस विचारलं, काही मोठा प्रॉब्लेम नाही. पण जेव्हा त्याचं विश्लेषण, त्याचा अभ्यास करून त्याला पाहिलं त्याला प्रत्यक्ष लोकांनी, तेव्हा असं कळालं की या माणसाला डोळेच नाही. आणि त्या माणसाचं काम कोणतं आहे? परग्रहावरच्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास करणं. आपण तर या जमिनीवरच्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास करू लागलो, त्या माणसाचा तो हेड आहे जवळपास 40 सायंटिस्ट, तो हेड आहे 40 सायंटिस्ट लोकांचा, आणि त्याचा अभ्यास परग्रहाच्या सूक्ष्मग्रहांचा सूक्ष्मजीवांचा अभ्यास करतो.
हां.
आणि त्या माणसाला डोळे नाही, आणि तो काय म्हणतो, काही प्रॉब्लेम नाही मला.
हां.
आपण छोट्या छोट्या प्रॉब्लेमला काय होतो, डिस्टर्ब होतो, आणि त्या माणसाला काहीच प्रॉब्लेम नाही.
हां, बरोबर. हे नाही ते नाही.
तर हे आपल्याला या आमिबातून शिकवता येतं की आमिबातून आपल्याला तिकडे घेऊन जाता येतं.
हां.
दुसरं या ठिकाणी या प्रयोगाचं एक वैशिष्ट्य, मला एका ठिकाणी एक प्रयोग दिसला, याच्यामध्ये विज्ञानाबरोबर अध्यात्म लपलेलं आहे पहा.
बरं.
मला ह्या कोपऱ्यात एक, त्या कोपऱ्यातला एक विज्ञान हा दिसला मला. याचं एक वैशिष्ट्य असं आहे पहा, याचं नाव आहे मराठीत संस्पंदन.
बरं.
संस्पंदन म्हणतात. आपण पाहताना म्हणून लावले लाकडं आहेत, लाकडाला पट्ट्या बांधल्या, कलर मारला, झाला प्रयोग.
हां.
पण याच्यामध्ये असं एक सखोल असं ज्ञान लपलेलं आहे. त्या अंगानं जर पाहिलं तर संस्पंदनमध्ये काय आहे की आता ही पट्टी कोणत्या एका पट्टीला हलवून घेऊन तुम्ही असं त्याला सोडा, कोणती पट्टी जास्त हलायला लागली?
हां.
म्हणजे कोणती म्हणजे हिचं आणि हिचं काय सारखी, दुसरी घ्या आता कोणती कोणती हलायला लागली? म्हणजे तिची मैत्रीण आहे ना तीच, तिसरी, म्हणजे समान आहे.
हां. हां.
याचा अर्थ असा आहे की जो माणूस असतो, समजा तुम्ही ज्या स्तरावर विचार करता त्या स्तराचे लोक तुमच्याकडे आकर्षित राहतात.
हां. हां, बरोबर.
तुम्हाला जर असं, तुम्ही असं नाही म्हणू शकत की संत ज्ञानेश्वर संपले.
हां.
तुम्ही संत ज्ञानेश्वर महाराजांच्या विचाराच्या पातळीवर जाऊन पहा, तुम्हाला ते तुम्हाला अनुभवतील.
हां.
तुम्ही त्यांच्याशी टच राहणार सर.
तर हे संस्पंदन म्हणजे तुमचं स्पंदन कोणाशी आहे.
हा.
तुम्हाला आज तुमच्या समोर जरी ती व्यक्ती नसली, ती दिव्य शक्ती नसली तर तुम्हाला थेट अटॅच करता येतं.
हा.
कारण या जगामध्ये शरीर संपतात, स्पंदन नाही संपत नाही. त्याला आपण काय म्हणतो ओरा, त्याला आपण दुसरा म्हणतो वेव.
हा.
वेव संपत नाही या जगामध्ये, वेव तयार आहे. म्हणून आता संत ज्ञानेश्वर महाराज असो, शेगावचे महाराज असो, जे कोणतेही विभूती आहेत त्या संपल्या, शरीराने जरी संपल्या तर त्यांच्या स्पंदन आहे म्हणून लोक तिथे जातात, त्यांचे स्पंदन टिकलेले.
हो.
तर हे जे आहे ना याच्यात अध्यात्म लपलेलं आहे, तर तुम्ही समान भावाचे
थोडक्यात म्हणजे आपण एखाद्या आपण भलत्याच ठिकाणी असलो तर तसं वातावरण होतं, एखाद्या मशानभूमीत म्हणजे आपोआप भीती तयार होती.
म्हणून समाधीचं दर्शन घेतात लोक, स्मशानभूमीत नाही घेत दर्शन.
तसं. हा.
हा बोला.
तर हे संस्पंदन ते सांगतं, विद्यार्थ्याला तिकडे घेऊन जाणार आहे.
हे हे पण मुलाचे
हा बोला म्हणतो.
हे स्केलेटल सिस्टम ही सगळी, म्हणजे
गाव. हा.
राम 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 बोला.
आपल्यामध्ये 8 सिस्टम राहतात.
हम्म.
स्केलेटल सिस्टम आहे,
काय काय बोला बोला.
हा.
जसं excretory system, reproductive system, digestive system, skeletal system, ही 4 नंबरची सिस्टम आहे.
आले आले.
पूर्ण हाडाची रचना कशी आहे, त्या हाडाचं वय आहे ना 4000 वर्ष असतं माणसाचं.
हा.
हो का?
4000 वर्षापर्यंत माणसाच्या हाडं टिकून राहतात.
बरं बरं, काहीच नाही.
म्हणून आपण सर्व संपलं का तुम्हाला हाडं कोणाला दिसतील माणसाचे.
हा.
काही वेगवेगळं सायन्स लपलेलं आहे पाठीमागं.
हॅलो.
तर हे विद्यार्थ्याला वेगळ्या अंगाने देण्यासाठी आमची या रचना सुरू झालेली आहे. अशी जे आहे ते
नाही, ते खूप मोठं घरी काय काही दिवसांनी इथं सहज बाकीच्या गावाला माहिती नाही,
विद्यार्थी सांगतात,
हा.
कोणत्या साईज शक्य होत नाही.
अजून बरंच राहायचं.
हे सगळं विद्यार्थी सांगतात.
हा.
हा
हॅलो.
पोरं याची भांडणं करतात पोरं खेळायला.
त्याच डोक्यात त्याच डोक्यात.
म्हणजे हे सुरक्षित पद्धत पडायची भीती नाही कोणाला,
हा हा.
हा
याला बसलं की लॉक होत जातं मस्त पैकी.
पुन्हा ते फाशी वगैरे लागायचं काम नाही कधी.
काहीच नाही.
हा, बरं झालं बरं. बघा या नाही कोण मग या ना राजूरून या ना मग दर्शन होऊन काय जमणार नाही.
हा
बरं चालेल चालेल. हा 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 हा, चालेल चालेल चालेल.
ते आपण
हा.
मला याच्यामध्ये लगेच चालू होतं, किंचित होते फक्त प्रॉब्लेम आला आहे, त्यालाच आपण ते काय झालंय ते दिसू लागलंय आता पुन्हा हे लोकांसमोर.
हा. बरोबर. हा.
IVR पण आहे. हे आले पूर्ण आपण व्हर्च्युअल हे करतो आपण तिथे प्रत्यक्षात आहे असं.
म्हणजे आवाज पण येतो आणि
हो, आवाज पण येतो, सिलेबस पण आहे त्यामध्ये.
सिलेबस पण आहे.
आवाज येतो.
असं लावून घेतो.
हा, चालू आहे. वेगवेगळ्या याच्यात वेगवेगळं आहे.
चालू झालेलं आहे ते, पण माणूस नाही दिसत त्याच्यात.
हो, चालू आहे. माणूस नाही, ते सांगू लागलं माहिती.
माहिती.
दरी दरी लय खोल दिसती बरं का.
हा.
बऱ्याच वेळ पाहिलं.
तर लवकर यायला.
हे आपण एखादा याच्यात चाललो वगैरे असं सगळं हे होतं. ते लिफ्टमध्ये आता सध्या ते ताजमहलच्या आयफेल टावर म्हणतात.
मी अंदाज करून पाहिलं मी.
त्याला एक रिमोट असतं, त्या रिमोटने ते मागं पुढं घेता येतं. म्हणजे आपल्याला आपण एकाच जागेवर उभं राहायचं आणि ते रिमोटने मागं पुढं घेतलं की कळतं आपल्याला.
पण ते ते त्यांना तिथं ग्रेड ऑफ करायला
हे ना.
नाही ते.
त्याच्यामुळे सिलेबस पण होतो. त्याला आपण नेट पण करू शकतो त्याला. हे दाखवा.
काम होतं.
हां.
मग ते त्याला आम्ही विनंती केली, साहेब, आम्ही बाबा सगळी झेंडे जास्त येऊ ठेवा तुम्ही 10 कॉम्प्युटर घ्या.
सगळीकडं 360 डिग्री सगळीकडं फिरून पाहायचं.
मग ते म्हणे बा जमणार नाही. मग पुन्हा एक 7-8-10 दिवस आम्ही थोडंसं वेळ काढला त्याला आणि एक मोहित साहेब स्थानिक जास्त म्हणजे ग्रामसेवक हा
सगळीकडे आता
बरोबर.
असं मिळून सरी मग हे बाकीचा खर्च आहे समजा याला ठेवा, मॅटचा आहे, समजा हे
पुन्हा कॅम्पसमध्ये बाहेर
लाईटला
हे सगळं लोक लोकसहभागातून पैसे जमा केले मग हे आम्ही.
शिकवायला पण
बरोबर.
तर त्याच्यातून मग हे कॉम्प्युटर लॅब झालं मागच्या वर्षी समजा.
हां.
तर अजून तिचं उद्घाटनच बाकी आहे.
हां.
हा, तर ऑफिशियल स्वरूपात कधी
मी स्मार्ट बोर्ड राहतो.
हां.
स्मार्ट बोर्ड आपण
त्याला एक रिमोट असतो मागं पुढे घ्यायला. आपण जिथं प्रत्यक्षात आहे असं हे होतं.
पण मोठा लिफ्टवर लिफ्ट उभं राहायचं.
राजभवन दिसू लागलं.
मागं पण आहे सगळं 360 चालतं पूर्ण सगळीकडे.
हे सगळं त्याच्यातच लोकेशन केलं का आतल्या?
हा, ऑलरेडी त्याच्यात.
आणि सेंद्रिय शेती पद्धती करत असल्यामुळे आम्ही याच्यात फवारणी बी नाही केली, त्याच्यामुळे ही मिरची
तर
मिरची देशी ॲग्री.
त्यांनी सांगितलं
हा,
याला एक बांबू टाकायचा, याला असं गुंपून घ्यायचं.
हा,
काळ्या मातीला त्यांना लय
पण 2-3 दिवसात फुल, दोन्ही एका दिवसात.
हा, हा.
एवढं स्टोरेज स्कॅनर.
तर कॅमेऱ्याचं पण ॲप्लिकेशन टाकून देणार.
हा, ते दाखवते आवाज आपण जे बोलेल ते आता.
आवाजाचं बोलणं ते.
साधा घेतो ना.
हा हा हा
हे काय हे बोलेल डायरेक्ट.
हा, स्पीकरचा आवाज असतो ना.
हा, आवाज येतोय. हा, या ते असं
हे यावर्षीच झालंय पण
बघितलं नाही.
ते कुठून तरी प्रेरणा घेतली ना पण बाबा असं करायचं.
सरांनी सांगितलं आम्हाला की बाबा असं असं एक आहे म्हणे, आपल्याला तयार करायचं.
हा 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 हा
म्हणलं काय अडचण नाही. मी याला बघितलं, यूट्यूबला व्हिडिओ बघितले एक दोन, मग लगेच तयार करून घेतलं.
हा हा. आज राजूर येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये आज भेट दिली. खरं तर या शाळेच्या सोयीसुविधा बघून आजी माजी शालेय समिती अध्यक्ष असतील, शाळेचे मुख्याध्यापक असतील, शाळेचे केंद्रप्रमुख असतील, तसेच सर्व शिक्षकवृंद यांच्या प्रयत्नातून तसेच त्यांच्या पालकांनी बरंच सहकार्य लाभलं. आज आम्ही या शाळेला भेट दिली. शाळेला भेट देत असताना खरं म्हणजे आम्ही भारावून गेलो की जालना जिल्ह्यामध्ये राजूरसारख्या ठिकाणी अशी एक शाळा आहे की जिल्ह्यानं आदर्श घ्यावा. खरं तर या शाळेमध्ये आम्ही एखाद्या वेळेस इथं सहल म्हणून आता प्रत्यक्ष आमच्या विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी त्यांना इथं आणू आणि जाणून घेऊन आम्ही तुमच्या पावलावर पाऊल ठेवून कमी बहुत प्रमाणात समजा आम्ही तसे प्रयत्न करू चांगली शाळा करण्यासाठी. तसेच शाळेला CCTV असतील, संविधानाचं मी आता एक दालन बघितलं, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असतील, त्याचं संवर्धन कसं केलं काय पूर्ण म्हणजे माझ्या खरं म्हणजे लक्षात नाही एवढं ग्रेट काम या सर्व पालकांनी असेल, शालेय समिती अध्यक्ष असेल, शाळेचे मुख्याध्यापक असतील, केंद्रप्रमुख, सर्व शिक्षकवृंद यांनी अथक परिश्रम घेऊन शाळेचा खरं म्हणजे काय काय अपलोड केला आणि अजूनही ते राहिलेले उपक्रम राबवण्यात अग्रेसर आहेत. त्यामुळं माझं हात जोडून सर्वांनी विनंती राहील की या शाळेला एकदा भेट द्या आणि सर्वांनी या शाळेच्या पावलावर पाऊल ठेवून आपली शाळा कशी तालुक्यात, केंद्रात, जिल्ह्यात कशी अजून या शाळेकडे बघून आपल्याला कशी शाळा आदर्श बनवता येईल यासाठी नक्कीच आपल्याला या शाळा आदर्श ठरणार आहे, एवढं बोलतो आणि थांबतो.